मिरज विधानसभा क्षेत्राचे अभ्यासू नेतृत्व मोहन वनखंडे सर यांचा वाढदिवस स्पर्धा सामाजिक उपक्रमाने साजरा. अभिष्टचिंतन सोहळ्याला मिरज विधानसभा क्षेत्रातील समर्थकांनी अलोट गर्दी करून शुभेच्छांचा वर्षाव केला. मिरज विधानसभा क्षेत्रातील अभ्यासपूर्ण नेतृत्व भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा क्षेत्रातील समर्थकांनी स्पर्धा, विविध सामाजिक उपक्रम आयोजन करून समाजातील विविध घटकांना त्याचा लाभ दिला. सोनी येथे आयोजित बैलगाडी शर्यत पाहण्यासाठी बैलगाडी शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. अभूतपूर्व उत्साहात बैलगाडी शर्यत संपन्न झाली. मोहन वनखंडे सर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन मिरज येथील शाही दरबार हॉल या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनयजी कोरे, समितदादा कदम यांच्यासह मिरज विधानसभा क्षेत्रातील तसेच SANGLI जिल्ह्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ यांनी मोहन वनखंडे सर यांना शुभेच्छा देण्यासाठी अलोट गर्दी केली होती. मोहन वनखंडे सर यांनी गरिबीतून संघर्षमय प्रवास करून मिरज विधानसभा क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केल्याबद्दल विनयजी कोरे यांनी त्यांचं कौतुक केलं. शिवलिंग शिवाचार्य महाराज बेळांकी, शिवलिंग शिवाचार्य महाराज म्हैसाळ, महादेव महाराज हिंगणगाव, केलस भारती महाराज धामजी महाराज लिंगणूर यांची उपस्थिती या अभिष्टचिंतन सोहळ्याला होती. यावेळी उपस्थित महाराजांनी तसेच विनयजी कोरे यांनी मोहन वनखंडे सर आणि महापालिका माजी समाज कल्याण सभापती अनिताताई वनखंडे यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन वाढदिवस शुभेच्छा दिल्या.
आज आमचे मार्गदर्शक गुरुवर्य श्री मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त कष्टकरी गरजू महिलांना धान्याचे किट वाटण्यात वाटण्यात आले समतानगर या भागामध्ये व माहेर अनाथ आश्रममध्ये आंब्याचे वाटप करण्यात येणार आहे.
आमचे नेते मार्गदर्शक मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आज गरजू महिलांना अन्नधान्याची किट वाटप करण्यात आले. त्याचबरोबर माहेर अनाथ आश्रममध्ये आंबे वाटपाचा कार्यक्रम पार पडला. आज सकाळी सोनी गावात शर्यती पार पडल्या.
Bureau report, S B N Marathi, Miraj.